पुढच्या बातमीकडे वळणार आहोत. घातपाताच्या कटावर जरांगेंनी पुन्हा एकदा धनंजय मुंडेंवर निशाणा साधलाय. मी काम करतो म्हणून माझ्या घातपाताचा कट रचला जातो असं जरांगे म्हणाले. धनंजय मुंडेंनी 2.5 कोटींची सुपारी दिली होती असा त्यांनी आरोप केलाय. तिन्ही आरोपींची नार्को टेस्ट करा अशी मागणी त्यांनी केली आहे. माझी आणि धनंजय मुंडेंचीही नार्को टेस्ट करा असंही मनोज जरांगे म्हणाले.
ते बाहेर लोळलं. मी मग प्रेसच्या बांधवाच्या, पत्रकार बांधवाच्या माध्यमातून सांगितलं, अजितदादाचे त्यांनी पाय धरले आणि फडणवीस साहेबांचे. हे बघा, मला मिळालेली माहिती आतापर्यंत खोटी झालेली नाही 2 वर्षात, म्हणूनच मीडियाच्या बांधव माझ्यावर विश्वास ठेवतो. मी लबाडा बोलत नाही, एकतर जे खरं ते सांगतो. मला मिळालेली माहिती आतापर्यंत आंदोलनात सरकार माझ्या विरुद्ध, समाजाविरुद्ध काय कट करणार आहे किंवा काय षडयंत्र शिस्त आहे, वाईट होऊ शकतं त्याच्यामुळे. आणि हेच फडणवीस साहेबांनी सुद्धा म्हणले, त्यांनी त्यात क्लीन चिट दिली त्याला. गृह मंत्रालयाला अर्ज करून परवानगी मागायला हरकत काय, मंत्री आहे, माजी मंत्री आहे ना, म्हणून. असा दुसरा सामान्य असता तर या निवडीत नेला असता. पोलिसांनी याच्यात राजकारण करू नये असं माझं म्हणणं आहे. सत्ता बदलत असतील आणि मुख्यमंत्र्यांनी अजितदादांनी सुद्धा करू नये. ते अजितदादांनी असे विषारी साप पाळल्यामुळं ते गोरगरिबांच्या आमच्यासारख्या लेकराला भोगावं लागतं. आणि जर 3 आरोपी म्हणत असतील आम्हाला दिलं नाही तर त्यांची नार्को टेस्ट करा. ते जर खोटं बोलत असतील ते आम्हाला घातपाताची सुपारी दिली त्यांची नार्को टेस्ट करा.